नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? बरे आहेत ना? आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण बनवणार आहोत पक्ष्यांना पाणी पिण्याचे मॅनमेड तलाव. तर तुम्ही पाहू शकता की उन्हाळा किती वाढला आहे आणि किती गरम होत आहे, त्यामुळे पाण्याची कमतरता झाली आहे. तर आज आपण बनवणार आहोत पाणी पिण्यासाठी. तर मित्रांनो, आपण आता जाऊया जिथे आपण तलाव बनवणार आहोत त्या जागेवर. तुम्ही बघू शकता आम्ही बनवणार आहोत आणि माझा भाऊ जो आहे तो तिथे बघत आहे आपण किती ह्याच्यात बनवणार आहोत का. तर हे बघू शकता, आमच्याकडे एक टाकीचा बेस होता, त्याच्यावर आम्ही बनवणार आहोत. तर बघा, इथे फुल फिट येतोय. तर बघा, इथे आम्ही आता तुम्हाला एक घासून बिसून घेतो, मग तुम्हाला दाखवतो. बाय. तुम्ही पाहू शकता की आमच्याकडे काही वॉटर प्लांट्स आहेत, ते आम्ही त्या बरणीमध्ये ट्रान्सफर केलं आणि ते आम्ही तिथे लावणार आहोत डेकोरेशनला. व नेचर स्टिक दाखवतील ते बघू शकता तुम्ही. तिथे आम्ही काही दगड लावणार आहोत, ती बरणी कंप्लीट म्हणजे झाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता माझा भाऊ जो आहे किती मीन्स एक्सपर्ट सारखं काम करतोय तिथे. मित्रांनो, आम्ही ती जी झाडं आहेत ती आम्ही साईडने लावणार आहोत.
तर मित्रांनो, आम्ही थोडी इथे जे ग्लासांमध्ये हे भरून ही झाडं आहेत ती डेकोरेशनची भरून आतमध्ये ठेवली आहे तिथे दगडांच्या मध्ये. तुम्ही पाहू शकता की ती ग्लास पण दिसत नाहीये. तो भावाने माझं काम केलं इथे ह्याच्यावर. तर आता काय करणार आहोत आपण?
आता आपण याच्यात पाणी सोडूया.
ते काय साईडला लावायचे होते ना?
हा, ते पण लावून घेऊया. आणि काही दगड थोडे ते असं, आणि हे थोडं नेचरशी रिलेटेड आम्ही केलेलं आहे. सो
ती कुठली झाडं आहेत मग?
It's done. आणि ही आमच्या खालच्या बागेत झाडं होती, ही आम्ही मुळापासून काढली, त्याच्यामध्ये माती पण आहे. तर ही आपण साईडला लावून घेऊया, जेणेकरून ते तलाव थोडंसं रिअल वाटेल.
सो गाईज, इथे बघू शकता आम्ही इथे झाडं लावत आहे. ती भावाने तुम्हाला सांगितलंच असेल कुठून आणली आहे ती. तर बघा किती चांगलं वाटतंय इथे पॉन्ड. तर आपण त्या साईडला पण असे म्हणजे गोल लाईन लावणार आहोत. इथे स्पेस ठेवणार आहोत, कारण की त्यांना बसायला पण लागते ना पक्ष्यांना. तिथे आपण लावणार आहोत इथपर्यंत.
मित्रांनो, आपलं रेडी झालेलं आहे.
तो बघू शकता मित्रांनो, किती चांगलं झालंय. मी तुम्हाला तिथून दाखवतो. सो मित्रांनो, बघू शकता का, आता मी तुम्हाला काही सिनेमॅटिक सीन्स दाखवतो.
Just perfect story.
So मित्रांनो, आपण इथे काही आर्टिफिशियल फ्लावर्स पण लावले आहेत या प्रकारची. तुम्हालाही वाटत असतील की आर्टिफिशियल झाडं आहेत, पण ही आर्टिफिशियल झाडं नाही आहेत, ती रिअल झाडं आहेत. आणि इथे बघू शकता किती सुंदर दिसतंय आपलं हे पॉन्ड.
तर आता आम्ही तुम्हाला दाखवतो पाणी सोडून, पाणी सोडतोय आम्ही थोड्या वेळात.
मित्रांनो, बंटी इथे पाणी टाकण्यासाठी एक सेटअप करत आहे. या पाईपामधून पाणी आतमध्ये जाईल. तुम्ही पाहू शकता, इथे मस्तपैकी आपलं पॉन्ड तयार झालेलं आहे आणि इथे पाण्याचा पाईप पण रेडी झालेला आहे. आता आपण पाणी स्टार्ट करूया.
तर मित्रांनो, माझा भाऊ जो आहे तो आता पाणी सोडायला गेला आहे आणि पाणी येईलच थोड्या वेळात. तुम्ही बघू शकता, तिथे जे पाईप आहे आमचा, त्याच्यामध्ये पाणी आलेलं आहे. तो आता पॉन्डमध्ये आपल्या सोडूया पाणी. तर बघू शकता मित्रांनो, पाणी आता काही येत आहे. तर मित्रांनो, आपल्या पॉन्डमध्ये जे आहे पाणी भरायला स्टार्ट झालं आहे आणि तुम्ही बघू शकता किती म्हणजे पाणी भरताना किती चांगलं वाटत आहे. तिथून ते पाणी पडत आहे खाली. तर बघू शकता काही माझा प्लॅन जो आहे तो काम झाला. इथे जे पाणी सोडतंय आणि आवाज पण येतोय त्याचा. त्या आवाजाने ते आपले पक्षी आहेत ते इथे येतील, कारण की तो आवाज जो आहे धप असा येतो ना पाण्याचा, त्याच्यामुळे ते पक्षी येतात इथे. तर बघूया आता भरल्यावर कसं दिसतंय पॉन्ड आपलं. बाय. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आता आपलं जे पॉन्ड आहे ते पूर्ण भरलेलं आहे आणि खूप चांगलं दिसतंय. आणि आता मी तुम्हाला एक सांगेन की ते दाखवण्यासाठी की तुम्ही असं काही करून तुम्ही पक्ष्यांना पाणी देऊ शकता व त्यांच्यासाठी पाणी व ते पाळण्यांना पण पाणी तुम्ही ठेवू शकता. तर हे माझं एक छोटंसं म्हणणं होतं. आता तुम्ही बघा की आमचं कसं झालंय ते. सो मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हे पॉन्ड कसं दिसतंय आता मस्त. आम्ही तिथे काही फुलं पण टाकली आहेत. तर हे बघा तुम्ही, हे दगडांवरून किती चांगलं दिसतंय. हे बघू शकता, हे दगड पण किती प्रॉपरली अरेंज झाले आहेत. सो मित्रांनो, तुम्हाला हा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटतो तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये.